इथे पदोपदी भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. आणि याला महत्वाचं कारण की जे काही संस्कारमय कार्य आपल्या हातून घडायला पाहिजे ते होत नाही आहे. आणि असे कार्य होऊन राहिलेले आहे, पैसा भरपूर खर्च होऊन राहिलेला आहे, शासकीय योजनेतून होऊन राहिलेला आहे, तुमच्या आमच्या मधूनही होऊन राहिलेला आहे, खूप मोठे मोठे यत्न तयार होऊन राहिलेले आहे, खूप मोठे मोठे कार्यक्रम होऊन राहिलेले आहे, एवढा खर्च आतोनात होऊन राहिलेला आहे. परंतु आम्ही नवीन पिढी किती घडवत आहोत ही शोकांतिका आहे. डीजेवर नाचणाऱ्याची संख्या लाखोनी तयार होऊन आलेली आहे, परंतु अध्यात्माच्या दृष्टिकोनातून, संस्काराच्या दृष्टिकोनातून विद्यार्थी घडवण्याची किंवा नवीन पिढीला घडवण्याचं कार्य अजूनही तसंच थांबलेलं आहे. समजा हे नवीन पिढी जर घडत आली, यांना योग्य दिशा योग्य मार्ग मिळाला तर खऱ्या अर्थानं देश आपला दुरुस्त झाल्याशिवाय राहणार नाही. पण होतं काय नेमकं, आम्ही फक्त आनंदाच्या स्वरूपामध्ये मोठमोठे कार्यक्रम करतोय, परंतु या विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून आम्ही फार विचार करत नाही. आणि या विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून विचार जर झाला नाही तर उद्याची भविष्य पिढी जी आहे ही व्यसनाधीन जर झाली, ही पिढी भ्रष्टाचारी जर झाली तर देश कसा प्रगती करेल? बाबासाहेबांनी दिलेलं संविधान खरंच उपयोगी पडेल का? गौतम बुद्धाने दिलेलं पंचशील तत्व हे उपयोगी पडेल का? पंचशील तत्वाचं तुम्ही पाचच तत्वाचं जर पालन केलं तर कोणत्याही ग्रंथाची गरज नाही, एवढं त्यामध्ये समाविष्ट आहे. याचा अर्थ बाकीचे ग्रंथाला आपण टीका करत नाही. सगळ्या ग्रंथामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वांचे ग्रंथ तुम्ही घ्याल तर त्यामध्ये मनुष्य जीवन जगण्यासाठी खूप महत्वाचं लिखाण केलेलं आहे. परंतु होतं काय नेमकं, नळी फुंकली सोनारे इकडून तिकडून गेले वारे. आम्ही फक्त ऐकण्यापुरतं असतं, आम्ही अंगाला लावून घेत नाही, आम्हाला कळतं पण त्या दिशेने आम्ही वळत नाही. आणि ते न वळल्या कारणामुळं आम्ही ते स्वीकारलं, जर मनातून स्वीकारलं तर खऱ्या अर्थाने आपलं परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. नाही तर कुठलाही ग्रंथ घ्या, हिंदूचा घ्या, मुस्लिम घ्या, शीख घ्या, बौद्ध घ्या, सर्व कोणत्याही ग्रंथातलं तुम्ही अध्ययन जर केलं, कुठल्याच ग्रंथामध्ये मानवा मानवामध्ये भेद निर्माण करणार नाही आहे. फक्त होतं काय, हे ग्रंथाचे अनुयायी आहे, या ग्रंथांना तुमच्या समोर पेश करणारे काही आताचे तथाकथित शिकलेले, काही जास्त थोडे शिकलेले, जे बाबासाहेब आंबेडकरांनी 32 डिग्र्या घेतल्यानंतरही जेव्हा गाडगे महाराजांचं कीर्तन सुरू होतं, त्या कीर्तनातला काही सार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऐकला आणि लगेच गाडगे महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्टेजवर बोलवलेलं होतं की बाबासाहेब, तुम्ही या, बसा. पण त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेजवर गेले नाही, बसले नाही, त्यांचा मान राखला, ते खालीच बसले. आणि गाडगे महाराजांचं जेव्हा कीर्तन चालू होतं तेव्हा एकच वाक्य त्यांनी म्हटलं होतं, त्यांना संदेश आला होता, त्यांचा मुलगा मरण पावलेला होता. मुलगा मरण पावल्यानंतर याचा संदेश आला की तुमचा मुलगा मरण पावला महाराज, तुम्हाला तिथे जावं लागतं. त्यांनी एकच वाक्य म्हटलं होतं, असे किती मेले कोट्याने कोटी, मी काय रडू त्या एकट्यासाठी, हा सारा विश्व माझ्यासाठी आहे, मी एकट्यासाठी काय करू. हे तत्वज्ञान त्यावेळेस त्यांचं तत्वज्ञान बाबासाहेबांनी मी हेरून घेतलं आणि बाबासाहेबांनी त्यांना गुरुस्थानी मानलं. किती शिकलेले होते गाडगे महाराज? कमी शिकलेले आणि 32 डिग्र्या प्राप्त झालेले. अंगामध्ये त्यांच्या अहंकार चालला नव्हता. आज एक डिग्री, दोन डिग्री, थोडस शिकलं आलं, एवढा अहंकार, त्यांना बसायला चेअर खुर्चीशिवाय ते खाली बसू शकत नाही. आजचे शिकलेले आणि हेच शिकलेले तुम्हा आम्हाला रस्ता, तुमचा सरळ रस्ता बिघडवण्याचं काम करत आहे. कमी शिकलेले पण स्वतःला जास्त जास्त समजणारे यांनीच या देशाचं वाटोळ करायला लावलेलं आहे. तिथे जिथे लिखाण करून ठेवलेलं आहे तिथे खोडतोड करून स्वतःची बुद्धी वापरून काहीतरी जास्त लिखाण करून ते तुमच्या समोर पेश करून विनाकारणचं तुमच्या आमच्यामध्ये झगडे लावण्याचं काम करत आहे. म्हणून म्हणतात ना हिंदू बुरा है ना मुसलमान बुरा है, ना हिंदू बुरा है ना मुसलमान बुरा है, इन दोनों को जो लड़ाता वो इंसान बुरा है. या दोघांचे झगडे लावणारा जो आता तथाकथित शिकलेला जो बुद्धिवान प्राणी आहे ना, तो या झगडे लावून काही लिखाण करून तुमच्या आमच्यामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न तयार करतात. हे कधी गौतम बुद्धांच्या पंचशील तत्वात सापडणार नाही, हे बाबासाहेब आंबेडकरांच्या लिखाणात सापडणार नाही, हे कुठे रामायणात सापडणार नाही, हे कुठे महाभारतात सापडणार नाही. हे म्हणजे विरोधाभासाचं काही नाही, सरळ सरळ आहे. अनेक ग्रंथ मी वाचलेले आहे, माझ्याकडे पुस्तकाचा अनेक संच आहे, मी प्रत्येकामध्ये वाचून बघितलं, कुठेच भेदभाव नाही आहे. भेदभाव ऐकण्यामध्ये आहे, वाचण्यात नाही आहे. तुम्ही चार लोकात बसलात आणि तिथे समजा एखादा तत्वज्ञान, एखादा कुठल्या हिंदू धर्माचा तत्वज्ञान असेल किंवा एका मुस्लिमाचा असेल किंवा बौद्धाचा असेल किंवा शिखाचा असेल, जो येऊन तुमच्या कानामध्ये सांगतो तो अर्ध सोडतो, अर्ध धरतो, त्याच्यातलं त्याला उपयोगी जे पडतं ते तुमच्या कानामध्ये ओततो आणि त्याच्यात तुम्ही आम्ही भलतंच काही ऐकून बसतो. आणि त्या लिखाणामध्ये पाहायला गेलं, त्याचे पुरावे काढायला गेलं, तिथं अजिबात सापडत नाही. असं कितीतरी माझं असा संवाद झाला बऱ्याचशा लोकांचा, त्यांनी सांगितलं वेगळं आणि मी ते त्याचे पुरावे मागितले, त्यांनी पुस्तकाची नाव सांगितले. ते पुस्तक केवढंच असेल मी खरीदण्याचा प्रयत्न करतो. एखाद्याने म्हणावं का या पुस्तकात असं लिहून दाखवलेलं आहे, त्या पुस्तकात त्याचं नाव सांगावं, केवढ्याचंही पुस्तक असेल.